Santosh Deshmukh हत्या प्रकरण घडल्यानंतर दर दिवशी त्या संदर्भातल्या वेगवेगळ्या बातम्या आपल्याला समाज माध्यमामध्ये झळकताना पाहायला मिळतात. महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस या एकूण घटनेची अपडेट माहिती मिळवण्यासाठी आणि बातम्या पाहण्यासाठी आसुसलेला असतो. पण याच बातम्या आपल्याला पाहणं जीवावर येऊ शकतं याची कल्पना देखील कोणी केली नसेल. अशीच घटना घडली आहे आणि ती दुसरी तिसरीकडे नसून ती घटना घडली ती बीडमध्ये. वाल्मिक कराडच्या का बातम्या पाहतो म्हणून एका तरुणाला, विशेष म्हणजे होमगार्ड असणाऱ्या तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. लाताबुक्क्या, लोखंडी रॉड, कोयत्याने मारहाण केल्यामुळे या तरुणाची तब्येत अत्यंत गंभीर असून त्याच्यावर सध्या लातूर येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आता हे नेमका प्रकरण काय आहे, घटना कशी घडली आहे, कशामुळे घडली आहे, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आज सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्ही पाहताय ते Jan Man Tak Marathi. मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी तुम्हाला विनंती करतो की आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून ही सगळी माहिती तुम्हाला समजण्यामध्ये सोपी पडेल. धारूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणारं आणि केज तालुक्यातलं कर्नाळी या गावात ही घटना घडली आहे. गावातल्या एका व्यक्तीचा मृत्यू झाला होता आणि त्याची बॉडी जी आहे ती पुण्याहून येणार होती, त्यामुळे अर्ध्या गावातील लोक जे आहेत ते गावातच थांबले होते. ज्या तरुणावर हल्ला झाला होता तो अशोक शंकर मोहिते हा होमगार्ड म्हणून काम करतो. तोही रात्री ड्युटी करून आलेला होता. सर्वसाधारण दुपारी 2:30 वाजता गावातल्या रमाई चौकात अशोक शंकर मोहिते हा मोबाईलवर बीडच्या प्रकरणासंदर्भातल्या जे बातम्या आहेत तो पाहत होता आणि याच गावातील एक लाल रंगाची जी मोटरसायकल आहे यावर वैजनाथ भरत बांगर आणि अभिषेक सिद्धेश्वर सानप हे बसले होते. ते ashokmohite याच्या जवळ आले आणि आण्णाच्या बातम्या का पाहतो, यापुढे जर walmik karad आणि धनंजय मुंडे साहेबांच्या जर बातम्या पाहिलाच तर तुझा सुद्धा संतोष देशमुख करू असं त्यांनी म्हणत शिवीगाळ केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली आणि लगेच लाथा बुक्क्यांनी लोखंडी रॉडने त्याला आणि कोयत्याने मारहाण केली आणि ही जबर मारहाण होती, त्यामुळे तो गंभीर जखमी असलेल्या अशोक मोहितेला अंबाजोगाईतल्या एका रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. अशोकचा मावस भाऊ जो आहे तो बाळासाहेब भोसले याच्या फिर्यादीवरून धारूर पोलीस स्टेशनमध्ये सानप आणि बांगर याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुरुवातीला मंडळी या घटनेच्या संदर्भात जे पोलिसांनी गुन्हा नोंद करून घेण्यासाठी देखील टाळाटाळ केली याची देखील माहिती आता समोर येताना आपल्याला पाहायला मिळते. आरोपी संतोष देशमुख हत्यातील आरोपी कृष्णा आंधळे जो आहे त्याचे मित्र असल्याचं आता बोललं जात आहे. कारण कृष्णा आंधळेच्या वाढदिवसाच्या दिवशी याच दोघांनी जे आहेत त्याचे फोटो स्टेटसला ठेवल्याचं गावकरी सांगतायत. ज्या पद्धतीने अशोकला मारलं, ते मारत असताना ज्या पद्धतीने बोलत होते त्यावरून असं लक्षात होतं की हे जे दोन आरोपी आहेत ते कृष्णा आंधळेच्या संपर्कातले किंवा संबंधातले आहेत असं बोललं जात आहे.
गावात अरेरावी करणं, गुंडागिरी करणं रोजचं काम त्यांचं असल्याची ही चर्चा आता जोर धरती आहे. आता हे आरोपी फरार झाले असून त्यांना लवकरात लवकर ताब्यात घेण्यासंदर्भाची जी मागणी आहे ती आता जोर धरती आहे. अशोकची प्रकृती खालावत असल्यामुळे त्याला आता लातूर येथील एका खाजगी रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. अशोक हा अत्यंत सर्वसाधारण कुटुंबातला तरुण आहे आणि धारूरच्या पोलीस स्टेशनमध्ये तो होमगार्डची नोकरी करतो, ज्याच्या डोक्याला आणि डोळ्याला जबर मारा लागलाय आणि त्याचबरोबर त्याच्या पाठीला देखील मुक्का मार लागलाय असं सांगितलं जात आहे. या प्रकरणामुळे अशोकच्या आई-वडिलांवर देखील मोठा परिणाम झाला आहे. या गावचे सरपंच जे आहेत शिवाजी मोहिते पाटील यांनी सांगितलं की ही घटना घडल्यानंतर अशोकला तात्काळ जे आहे दवाखान्यात नेण्यात आलं होतं. गावातले 50-50 लोक जे आहेत ते पोलीस स्टेशनमध्ये हजर झाले होते. फिर्याद घ्यायला काही तयार नव्हते. रिपोर्ट आल्यानंतर बघू असं सुद्धा ते म्हणत होते, पण शेवटी त्यांनी गुन्हा दाखल करून घेतला आणि आपल्याला तात्काळ न्याय भेटला पाहिजे, अशोकला तात्काळ न्याय भेटला पाहिजे अशी सुद्धा या सरपंचांनी मागणी केलेली आहे. सगळं प्रकरण इतकं गंभीर वळण घेत असताना ज्या प्रकरणात जे आरोपी आहेत, जे आरोपींचे किंवा त्याच्या जवळचे मित्र असलेले, त्यांना कायद्याचा काय धाप राहिलाय का, धाक राहिलाय का, हा देखील प्रश्न उरतोय. संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण गंभीर असून याच ओळखीतल्या माणसांना अशी जी स्टाईल हाणामारी करण्याची हिंमत कुठून मिळते या संदर्भात वेगवेगळ्या चर्चांना आता जोर येतोय. त्यामुळे यासाठी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेणं अत्यंत गरजेचं आहे असंही काही जण म्हणतायत. संतोष देशमुख यांची क्रूर हत्या झाल्यानंतर जर बीडची परिस्थिती पूर्ववत येत नसेल तर याला जबाबदार कोण आहे? तुम्हाला काय वाटतं याबद्दल तुमचं मत आम्हाला आमच्या comment बॉक्समध्ये नक्की कळवा. हा मुद्दा विषय आवडला तर JAN MAN Tak चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा JAN MAN Tak Marathi. धन्यवाद.